Gondia जिल्ह्यात खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर बोगस बी बियाणे, खते आणि कीटकनाशकांच्या विक्रीस आळा घालण्यासाठी कृषी विभागाने 9 भरारी पथके स्थापन केली आहेत. तसेच 26 गुणनियंत्रक निरीक्षकांचा समावेश असून गुणनियंत्रक निरीक्षकांमार्फत कृषी केंद्रांची अचानक तपासणी केली असता यामध्ये अनियमितता आढळल्याने 91 कृषी केंद्रांचे परवाने कायमस्वरूपी रद्द तर 8 केंद्रांचे परवाने निलंबित करण्यात आले आहेत. कृषी केंद्राच्या तपासणीवेळी विक्री परवान्यात उगम प्रमाणपत्रांचा समावेश नसणे, नोंदणी प्रमाणपत्र विहित मुदतीत नूतनीकरण न करणे, शिल्लक साठा आणि दरपत्रक दर्शनी भागात न लावणे, साठा आणि विक्री रजिस्टर न ठेवणे, रजिस्टरवरील साठा आणि प्रत्यक्ष साठा न जुळणे, विक्री करत असलेल्या कृषी निविष्ठांचे खरेदी बिल न ठेवणे, ग्राहकास देण्यात येणाऱ्या खरेदी पावतीवर ग्राहकाची सही न घेणे आदी कारणांमुळे 8 कृषी केंद्रांचे परवाने 2 महिन्यांसाठी निलंबित करण्यात आले आहेत. शेतकऱ्यांना त्यांच्याच गावात कृषी निविष्ठा उपलब्ध करून द्याव्या म्हणून शैक्षणिक पात्रता असलेल्या अर्जदारांना परवाना देण्यात आले होते, परंतु कृषी केंद्र संचालक यांनी परवान्यामध्ये नमूद घर क्रमांकावर कृषी केंद्र उघडले नव्हते, म्हणून अशा कृषी केंद्रांवर कारवाई करण्यात आली आहे. प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.